yawal तालुक्यातील चोपडा रोडावर असलेल्या वढोदे गावाच्या शेतशिवारात नावरे रस्त्यावर राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र अज्ञात चोरट्याने फोडून टाकले आणि त्यातील कॉपर प्लेट चोरी करून नेल्या. रोहित्रामधील ऑइल देखील सांडले. यामुळे रोहित्राचे सुमारे 1 लाखाचे नुकसान झाले. हे रोहित्र फोडले गेले, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा वीज पुरवठा देखील खंडित झाला व शेतकऱ्यांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 2 octomber रोजी दुपारी 3 वाजता तक्रार देण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. Vadhoda तालुका yawal येथील शेतशिवारात नावरे रस्त्यावर विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र क्रमांक 17 होते. येथे मध्यरात्री कोणतरी अज्ञात चोरट्याने जाऊन रोहित्र फोडून टाकले. त्यातील कॉपरच्या प्लेटा चोरी केल्या, तसेच त्यातील सुमारे 150 लिटर ऑइल फेकून नुकसान केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर घटनास्थळी वरिष्ठ तंत्रज्ञ रुपेश भारुडे, वरिष्ठ तंत्रज्ञ किरण बागुल, तंत्रज्ञ व्यंकटेश बारी हे दाखल झाले. त्यांनी पाहणी केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
Khulle jang le kinga bi kinga bu jinga.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.